करायला आमच्याकडे शब्द कमी आहेत. सुंदर भजन, अतिशय भजनाचे जाणकार मंडळी या सावंतवाडी कोलगावमध्ये आहेत. सन्माननीय माझे परममित्र सुप्रसिद्ध भजनकार कृष्णा रावळ बुवा या कोलगावचेच आहेत. त्यांच्या वडिलांचं निधन काही दिवसापूर्वी झालेलं आहे. त्यांच्या वडिलांना त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो असं मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि अनेक नामवंत भजनी बुवा आलेले आहेत, त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. भजन सारंग रागामध्ये धागे तिटक धुमती टिटक म्हणजे काय जे बोल आहेत ते जबरदस्त सादरीकरण आमच्या बुवानी केलेलं आहे. आणि मृदंगाचार्य या ठिकाणी स्वतः हेमंतजी बसलेले आहेत, त्याच्यामुळे वादच नाही. त्याचप्रमाणे सन्माननीय बुवा संतोषजी धरणे बुवा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मी सहर्ष स्वागत करतो. कृष्णाजी साळुंके तालमणी यांच्याकडे जे पट्ट शिष्य आता सध्या शिकतायत ते सन्माननीय अथर्व नेरुरकर हे आलेले आहेत. एकदा आमच्या अथर्वासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्याचप्रमाणे सन्माननीय निलेश तेली आमचे कर्तबगार यूट्यूब चॅनलचे वारंग बुवा, रूपाचा भंग बुवा, भजन छान त्रिताल, पण तेरा चौदा सतरा एकोणीस मात्र प्रयत्न करा तुम्ही, येणार प्रयत्न करा. आणि प्रार्थना तर उत्तमच. नमन माझे शिव तुसासी, नमन माझे शिव सुतासी, एकदंता श्री चरणासी. पाडगावकर बुवा, पाडगावकर हे अमित नंतर सगळ्याच्या अगोदर पाडगावकर, हे तुम्हाला पण माहिती आहे, त्यांनी बसवलेले आहे. ठीक आहे. रूपाचा भंग बुवा, प्रयत्न करा, शंभर टक्के तुम्ही यशवंत होणार, माझा विश्वास आहे. आणि ज्याने ज्याने डबल बारीला सुरुवात माझ्यातर्फे केली, मी कोण मोठा नाही, पण परमेश्वराने वरदहस्त मला दिलेला आहे त्या देवाने. कारण गेली तीस वर्ष, हे एकतीसवं वर्ष आहे, थर्टी वन भजनी क्षेत्रामध्ये डबल बारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहे मी एकतीस वर्ष. याचं कारण ह्या मायबाप रसिकांनी जो आशीर्वाद दिला त्याच्यामुळेच मी विनोद चव्हाण या नावाला भजनी बुवा म्हणून कुठेतरी नाव आहे. खरोखरच तुमच्या चरणाशी मी नतमस्तक होतो. याच्यामुळे लहान असल्यामुळे माझ्या मुलासारखा आहे तो, आमच्या माझ्या मुलासारखा येतो, माझा मुलगा याच्यापेक्षा मोठा आहे. त्याच्यामुळे माका चांगला काहीतरी सांगणं हे माझं कर्तव्य आहे. त्याला आता किती ऐकावं तर त्याची मर्जी आहे म्हणा, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, पण माझ्या परीने मी सांगण्याचं कर्तव्य मी करणार. सुंदर आवाज आहे, प्रयत्न तुमचे छान आहेत, अजून पुढे प्रयत्न करा. चांगले गुरुजी मिळालेले आहेत तुम्हाला, अभ्यास करा आणि खूप मोठे आमच्यापेक्षाही त्या भगवंताकडे मी गंगेश्वराकडे प्रार्थना करतो, विनोद चव्हाण पेक्षाही तुमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर व्हावं अशी मी प्रार्थना करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. रूपाचा अभंग म्हटल्यानंतर परमेश्वराचं रूप, मगाशी बुवानी सांगितलं संत होते म्हणून आम्ही बुवा झालो, बरोबर आहे. संत होते म्हणून आम्ही भजन बुवा झालो बुवा. त्याचबरोबर आज ही भजनाची परंपरा जिवंत आहे कोणामुळे? तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे परंपरा जिवंत आहे. आणि आज मंडळाला सुद्धा तुमचं नाव दिलेलं आहे वरती, क्षत्रिय मराठा घाडीगावकर समाज. सूर्य कोणाला झाकत नाही, डोंगर कोणासमोर वाकत नाही, आणि क्षत्रिय मराठा घाडीगावकर समाज विरोधकांच्या बापाला घाबरत नाही, विरोधकांच्या बापाला घाबरत नाही, विरोधकांच्या बापाला घाबरत नाही. कारण भव्य दिव्य अशी जागा या घाडीगावकर समाजाने एकत्र येऊन एकजुटीने एक भव्य जागा साकारलेली आहे, तिथे घेतलेली आहे. मोठं व्यासपीठ, मोठं मंदिर आणि मोठं संकुलन तिथे बांधण्याचा त्यांचा विचार आहे. तो भगवंताने त्यांना ताकद द्यावी आणि ते संकुलन पूर्ण व्हावं. एकदा घाडीगावकर समाजासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांचा, जोरदार. आणि ही व्यक्ती आलेली आहे, समाजाप्रती आदर आणि आमच्या प्रती सुद्धा आदर. बुवा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, माझ्यावर पहिली डबलबारी ह्या माणसाने, अरुण गाडी बुवा, पहिली डबलबारी जेव्हा केली तेव्हा ते स्वतः सांगतील हातपाय कापत होते. विनोद चव्हाण मग अरे बाबा कशी बारी करायची, हातपाय निदान तुमचे नाही कापत होते, पण ह्यांचे कापत होते. पण तीच व्यक्ती जेव्हा माझ्या पायाला हात लावून नमस्कार करून त्यांनी डबलबारीला सुरुवात केली, पण आज ती व्यक्ती माझ्यापेक्षाही कितीतरी पटीने ती चांगली गाते. मला सार्थ स्वाभिमान आहे. त्यांचं नाव लौकिक संपूर्ण कोकणामध्ये आहे. बुवा उदंड आयुष्य तुम्हाला मिळो, तुमची मेहनत, तुमचे कष्ट आणि वरिष्ठांचा आशीर्वाद असा तुम्हाला मिळेल. त्याच्यामुळे लगेल हो तुम्हाला सुद्धा बुवा. जिथे विषय गंभीर तिथे घाडीगावकर खंबीर, नाही काय? म्हणून रूपाचा अभंग, परमेश्वराचं रूप.
चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराणे, अठ्ठावीस युग तो पांडुरंगाला उभं करण्याची ताकद भक्तीमध्ये आहे. ही भक्त पुंडलिकाने दाखवून दिलं. म्हणून भजनाची सुरुवात करताना पुंडलिक वरदे हरी विठ्ठल म्हटल्याशिवाय भजनाची सुरुवात होत नाही. पुंडलिकाने हे दाखवून दिलं, आई वडील हेच आपल्यासाठी दैवत आहे. जिवंत देव म्हणजे आपले आई वडील, त्यांची सेवा करा हे पुंडलिकाने दाखवून दिलं. म्हणून रूपाचा अभंग घेतल्याशिवाय भजन कधी होत नाही. मजा शंभर टक्के होणार. लोकांका पेटवा, शेलाव, उडव, भाव उडव, चुरमुरे उडव, नायसो कर, भुसकाट पाड, हे शब्द होयच, नाही तर का कोकण अधुरा. त्या दिवशी मी अलिबागला बुवा भारी होती माझी, अलिबागला एकाने वीस रुपये आणून दिले आणि मला सांगितलं, बुवा समोरच्या बुवाच्या मुळात हात घाला. देवा शपथ, मी त्याका वीस रुपये दिले, टोटल चाळीस, हे चाळीस घे आणि तुझं तूच घालून घे. यांना घालून घेतला तो येऊकच नाही पाठी. हे शब्द माझ्या कोकणात शोभतात. पण भजन पूजन कीर्तन प्रवचन आणि दशावतार, तिकडे पुढे शक्तिदुरा नमन जाकडी, ह्या कला या परशुरामाच्या पदस्पर्शाने पाहून झालेल्या कोकणामध्ये मनापासून जपणारा माणूस या जगाच्या पाठीवर कुठे मिळेल तर तो माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात, माझ्या कोकणातच मिळेल, हे सत्य आहे. म्हणून अशा या पवित्र कोकणामध्ये बुवा आपला तुमचा आमचा जन्म झाला. कोलगाव आणि घोडग्या का लांब नाही, एकच आहोत आपण, एका पट्ट्याचे. त्याच्यामुळे डबल बारी म्हटल्यानंतर वाईट इकडे तिकडे होतं ना, मी काहीतरी बोलतोय, काहीतरी बोला पाहिजे म्हणून बोलतोय, कारण लोकांचा समज होत काहीतरी बाबा आपसात काहीतरी केल्याने गुडगुड असं गैरसमज होता नाही म्हणून बोलणार. बाकी काय नाही. एकंदर परफॉर्मन्स तुमचा छान, वादच नाही. नाच खुळा गणपती खुळा, या बाबतीत बोलता उजडेच्या मध्ये सुंदर बुवा, प्रश्नच नाही. दिसल्यानंतर मूर्ती एकदम लहान आहे पण कीर्ती महान आहे. आणि जॅकेट विकेट घातलाच म्हणजे हा, मी लहानपणी असंच घालायचो जॅकेट लहानपणी, पण आता कमी केलं, कशा वाढत चाललेला सगळा अवयव, त्याच्यामुळे जरा थोडासा आपण कमी करूया. पण तुमका आता शोभता, पण काय काय लोक आमच्याकडे पण घालतात, आमच्याकडे पण घालतात तिकडे जॅकेट, हो, आणि उदू बाटले असतात हो. पण तुम्ही त्याच्यातले नाही, त्याच्यामुळे तुम्हाला शुभेच्छा. रूपाचा अभंग घेऊया, कारण क्षत्रिय मराठा घाडीगावकर समाज, मराठा हे नाव दिलेलं आहे बघा. म म्हणजे मर्दासारखा, रा म्हणजे राजासारखा आणि ठा म्हणजे ठाम मत मांडणारा तो घाडीगावकर मराठा समाज, मराठा समाज आणि मराठा समाज. ठाम निश्चयाचा महामेरू.
हो बरं, एवढा आम्ही जीव घालवतो बुवा, तुम्ही आम्ही ते तावडे म्हणून होते तावडे, त्यांका बिचारांका दया येईल. शंभर शंभर रुपये आमका दोघांका दिले, पण इतके आम्ही सांगतो पण कोणाक तरी देवा दया येता काय बघा, म्हणजे येत नाही ह्या आशेवरच आपण पुढे.
हॅलो.
अगदीच ना तर हे असतच
हजार देतले हजार.
रूपाचा भंग विलंबित धुमाळी बघा.
हॅलो. हॅलो.
हा आ आ पंख होती तो उडी जाती रे रतिया ओ बालमा, पंख होती तो उड आती रे रतिया ओ बालमा. ओ पंख होती तो उड आती रे रतिया ओ बालमा. सानिध पद रे गरे सानिध पद ग पद प ग रे सानिध पद रे. सोये श्री राम प्रभु ऐकती कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती.
कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
हॅलो हॅलो हा असं काय मध्ये असं काय काय तुम असं काय त्यांचा दोष नाही तो. मग अशी जरा पाणी गेलं त्याच्यात, पाऊस येलो पाणी गेलं नाही हो होतला देवा काळ.
हॅलो.
संत तुकोबा राय बुवा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, मगाशी तुकाराम महाराजांचं तुम्ही नाव घेतलं म्हणून तुकाराम महाराज जगद्गुरू झाले. तेरा दिवसात दगडासहित गाथावर तरुण आली तुकाराम महाराजांची. या जगात सहा गोष्टी परत होणार नाही. नंबर एक, ज्ञानेश्वर माऊलींची समाधी पुन्हा होणे नाही. नंबर दोन, जगद्गुरु तुकोबा राय यांचं वैकुंठ गमन, प्रत्यक्ष भगवंताला पुष्पक विमान घेऊन यावं लागलं, ज्यांच्याकडे बसा कोनपाट नव्हता ते तुकोबा राय पुन्हा होणे नाही. नंबर तीन, छत्रपती शिवाजी महाराज कानात बाली घाला आणि दाढी वाढवा, नाही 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 नाही, चंद्रकोर काढा, नाही, पुन्हा होणे नाही. नंबर चार, हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे पुन्हा होणे नाही. नंबर पाच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटनेचे शिल्पकार पुन्हा होणे नाही. आणि नंबर सहा, धर्मासाठी वेडा धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज पुन्हा होणे नाही, पुन्हा होणे नाही. म्हणून बुवा तुकाराम महाराजांनी गाथेतला पहिला अभंग तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती आहे, तुम्ही लहान आहात म्हणून सांगतो. अभंगाची सुरुवातच केली तुकाराम महाराजांनी दोन अभंग. पहिला अभंग तुकाराम महाराजांचा गाथेतला पहिला आणि शेवटचा अभंग जर कोणी विचारला तर तुम्ही लिहून ठेवा, तो मिळतो तुमका. कोणतरी मुद्दा विचारणारे असतात तसे, माहितीसाठी लिहून ठेवा. पहिला अभंग सुरुवात समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, हा पहिला अभंग तुकाराम महाराज चिंतामणी बुवा म्हणायचे. आणि शेवटचा अभंग तुकाराम महाराजांचा याचसाठी केला होता अट्टास, शेवटचा दिवस गोड काय झाला का तुला? शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणजे काय असतं बघा, मेलो तरी हसणारे लोक असतात. एखाद्या सवय असतं भारत समोर मडा तरी आणि एखाद्या वाईट झाला तरी हसायचा, बरा झाला तरी हसायचा, असं नाही, माका कळणार आहे, पण परिणाम माझ्यावर होता ना त्याचा, असं होता. शेवटचा दिवस गोड व्हावा, हे दोन अभंग आहेत बुवा, तुमच्या माहितीसाठी, नाही तर मला सांगायचं नव्हतं आज, तुमच्यासाठी सांगतो बघा. रूपाचा अभंग. आवडे रूप विलंबित धुमाळी गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे धान तिकडे कट कधी धा धान तिकडे कट कधी धा धान तिकडे कट कधी धे ना धे धे ना आवडे सगुण पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले. आता
आता दृष्टी पुढे ऐसाची तुराये, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराये, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराये.
क्या बात है. आहे जो मी तुझ पाहे वेळोवेळा, जो मी तुझ पाहे वेळोवेळा, जो मी तुझ पाहे वेळोवेळा, जो मी तुझ पाहे वेळोवेळा.
आता दृष्टी पुढे ऐसाची तुराये, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराये, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराये.
मन लागली से गोडी लाजवले मन, लागली से गोडी लाजवले
सावले
लागली से गोडी लाजवले
सावले लागली
लाजावले मन, लाजावले मन. सा ग प ध नि ध ध नि ध सा नि ध नि ध प ग प ध नि ध ग प ध नि सा नि ध ध नि प ध ग प ध नि ध प ग प ध ध नि ध सा मन मन सा नि ध नि ध नि ध नि ध प ध ग प ध नि ध नि ध नि ध मन लाजा लाजावले
माना
नागरी से कोणी
माझा म्हणे मला नागरी कोणी.
ते जीवे न सोडी ऐसे ती झाले, ते जीवे न सोडी ऐसे ती झाले. आता
आता दृष्टी तुझे ऐकती तुला रे, आता दृष्टी तुझे ऐकती तुला रे, आता दृष्टी तुझे ऐकती तुला.
तुका म्हणे आम्ही मागावी लढी वाळी,
तुका म्हणे आम्ही वागविले वाणी, तुका म्हणे आम्ही वागविले वाणी.
लढीवाळी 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 सागम पधनी सा सानी द प द म प म ग प ग सा ग म प प म म ग सा ग म प ग म प सा नि प नि सा ग रि सा नि सा नि नि द प द म प म ग ग ग सा ग म प ग ग ग. लढीवाळी लढीवाळी लढी लढीवाळी लढी दिल झूम झूम करे बरसाए, दिल झूम झूम करे पनी सा ग सा नि सा नि सा नि सा सा नि प द म ग प ग म प ग म प ग म प नि नि. लढीवाळी लढीवाळी लढी मारी लढी मारी पुरवावी आणि माय बाप, पुरवावी आणि आणि माय बाप, पुरवावी आणि माय बापा. आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा आहे, पुढे ऐसाची तुरा आहे, ऐसाची तुरा आहे, आहे.
ऐसाची.